मालेगाव येथे दरवर्षाप्रमाणे मालेगाव येथील श्रीराम बाग श्रीराम मंदिर येथे अन्नकूट महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मालेगाव मालेगाव येथील गोपाष्टमी निमित्ताने मालेगाव श्रीराम मंदिर येथे अन्नकूट महोत्सव साजरा करण्यात आला होता. या निमित्ताने श्रीराम मंदिरात श्रीराम प्रभूंचे छप्पन्न नैवेद्यांचा भोग अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाला असंख्य भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली व सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
राम मंदिर रामसेतू रामबाग येथे भजन कीर्तन, त्याच्यानंतर अन्नकूट छप्पन भोगचा प्रसाद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या धूमधडाक्यात अन्नकूट महोत्सव झाला. तसेच सगळं समाज बांधव, मित्रपरिवार यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आणि अशीच दरवर्षी सगळ्यांच्या सहकार्याने अन्नकूट महो महोत्सव छप्पन भोग चालत राहावा ही राम श्रीरामचंद्राच्या
चरण.
अपेक्षा ठेवतो. जय श्रीराम.